नमस्कार मित्रमैत्रिणींनो, manoranjan विश्वातील अनेक कलाकारांचा रस्ते अपघातामध्ये निधन झालेलं आहे. त्या कलाकारांचं निधन आजही manoranjan विश्वात एक पोकळी निर्माण करत आहे. आज आपण अशाच काही कलाकारांबद्दल जाणून घेत आहोत. मराठी टी व्ही अभिनेत्री आणि डान्सर ईश्वरी देशपांडे हिचं गोव्यामध्ये कार अपघातात निधन झालं. ती पंचवीस वर्षांची होती. ईश्वरी तिचा मित्र शुभम दगडेसोबत गोव्याला जात होती. एक भयंकर अपघातात तिने जीव गमावला. प्रवास करत असताना त्यांची कार बागा खाडीत पडली आणि गाडी लॉक असल्याकारणाने दोघेही बाहेर पडू शकले नाहीत आणि पाण्यात बुडून अभिनेत्री आणि तिच्या मित्राचा मृत्यू झालेला. अभिनेता प्रफुल्ल भालेराव याचा रेल्वे अपघातात मृत्यू झाला. दोन हजार अठरा साली वयाच्या बावीसाव्या वर्षी त्याच्यावर काळाने घाला घातला. अभिनेता मुंबई लोकल ट्रेनमधून प्रवास करत होता. त्याच्या मृत्यूचं वृत्त समोर आल्यानंतर अशी माहिती मिळाली की लोकलच्या गेटजवळ तो उभा होता. नंतर त्याची पकड सुटली आणि तो ट्रेनमधून पडला. प्रफुल्लचा मृतदेह रुळांवर आदळला. पोलिसांनी या घटनेची नोंद अपघाती मृत्यू अशी केली. झी मराठी कुंकू मालिकेने त्याला विशेष लोकप्रियता मिळवून दिली होती. लागी रं झालं जी या मालिकेतील ज्ञानेश माने या अभिनेत्याचं रस्ते अपघातात निधन झालंय. पुण्यामध्ये जात असताना घाटात एका वळणावर त्यांचा अपघात झाला होता आणि त्यात ज्ञानेश यांनी प्राण गमावले. ते स्वतः गाडी चालवत होते. रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्यांना बेशुद्ध अवस्थेत ते आढळले. त्यांना रुग्णालयात भरती करण्यात आलं. मात्र त्यांना खूप दुखापत झाली होती. अखेर त्यांची मृत्यूशी झुंज संपली. ज्येष्ठ टी व्ही आणि चित्रपट अभिनेते Anand Abhyankar यांचंही कार अपघातात निधन झाले. Anand Abhyankar मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरून प्रवास करत असताना एका टेम्पोने त्यांना धडक दिली. ज्येष्ठ अभिनेते गंभीर जखमी झाले. जवळच्या रुग्णालयात काही तासानंतर त्यांचा मृत्यू झाला. आनंद त्यावेळी मला सासू हवी या मालिकेत काम करत होते. तेवीस डिसेंबर दोन हजार बारा रोजी त्यांचं अपघातात निधन झालं. उर्सेल टोलनाक्याजवळ बौर गावाजवळ दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास अभ्यंकर यांच्या मारुती वॅग वॅगनर गाडीला भरधाव टेम्पोने धडक दिली होती. त्यात आनंद आणि अभिनेता Akshay Pendse यांचा मृत्यू झाला होता. Anand Abhyankar यांच्यासोबत टीव्ही अभिनेता Akshay Pendse याचा अपघातात मृत्यू झाला. Anand Abhyankar, Akshay Pendse, अक्षयची पत्नी दीप्ती आणि त्यांचा दोन वर्षांचा मुलगा त्यांच्या एका यशस्वी नाटकानंतर मुंबईहून पुण्याला जात होते. आनंद आणि अक्षयसोबतच अक्षयचा दोन वर्षाचा मुलाचाही या अपघातात मृत्यू झाला. दरम्यान अक्षयची पत्नी दीप्ती किरकोळ अपघातातून बचावली होती. अक्षय यावेळी मला सासू हवी या मालिकेत काम करत होता. भारतीय चित्रपट, थिएटर आणि टेलिव्हिजनमध्ये तीन दशकं गाजवणाऱ्या अभिनेत्री bhakti barve यांचंही कार अपघातात निधन झालं. बर्वे यांचा एकोणीसशे त्र्याऐंशी साली क्लासिक सिनेमा जाने भी दो यारो आजही तितक्याच आवडीने पाहिला जातो. बारा फेब्रुवारी दोन हजार एक रोजी एकपात्री प्रयोग सादर केल्यानंतर मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर मुंबईला परतत असताना त्यांचा अपघात झाला. या अपघातात भक्ती आणि त्यांच्या ड्रायव्हरचा जागीच मृत्यू झाला.
मराठी सिनेविश्वातील अभिनेत्री कल्याणी कुरळे जाधव हिचा देखील अपघाती मृत्यू झालेला आहे. कोल्हापुरातील हालोंडी सांगली फाटा येथे एका डंपरने धडक दिल्यामुळे अभिनेत्रीचा मृत्यू झाला होता. कल्याणीने झी मराठीवरील तुझ्यात जीव रंगला या मालिकेत भूमिका साकारली होती. त्या मालिकेत ती राधाच्या भूमिकेत होती. कल्याणीने हालोंडी सांगली फाटा या ठिकाणी प्रेमाची भाकरी नावानं स्वतःचं हॉटेल सुरू केलं होतं. या हॉटेलचं काम ती स्वतः पाहायची. हॉटेल बंद करून बाहेर पडत असताना तिच्यावर काळाने घाला घातला. एका भरधाव डंपरने तिला धडक दिली आणि तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. तुझ्यात जीव रंगला व्यतिरिक्त कल्याणीने दख्खनचा राजा ज्योतिबा, सुंदरी या मालिकांमध्ये काम केलं होतं. santosh nalavade लाखात एक आमचा दादा आणि अप्पी आमची कलेक्टर यासारख्या मालिकांमध्ये त्याने काम केलं होतं. santosh nalavade यांचं नांदेड येथे झालेल्या रस्ते अपघातात निधन झालं. अमन जयस्वाल धरतीपुत्र नंदिनी या मालिकेत आकाश भारद्वाजची भूमिका साकारणारा अभिनेता अमन जयस्वाल याचा मुंबईतील जोगेश्वरी येथे अपघातात मृत्यू झाला. या व्यतिरिक्त अभिनेत्री सौंदर्या हिचा विमान अपघातात आणि स्टंटमन राजू सेटवरच्या अपघातात मृत्यू झाला होता. सतीश दुभाषी मराठी चित्रपट आणि नाट्य अभिनेता वयाच्या एक्केचाळीसाव्या वर्षी मुंबई गोवा महामार्गावर नाटकाच्या बसला आग लागल्यामुळे जळून त्यांचा मृत्यू झाला. रंगमंचावर मरण आलेले कलावंत. वि वा शिरवाडकर लिखित दी गोवा हिंदू असोसिएशन निर्मित असलेल्या नटसम्राट नाटकाचा पहिला प्रयोग तेवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तर या दिवशी मुंबईत बिर्ला मातोश्री सभागृहात सादर झाला होता. नाटकात विठोबा ही भूमिका साकारणारे कलावंत बाबूराव सावंत यांना नाटकाचा प्रयोग सुरू असताना मरण आलं. नटसम्राटच्या या तिसऱ्या अंकातील शेवटच्या प्रवेशाच्या वेळी सावंत यांच्या संवादानंतर डॉक्टर श्रीराम लागू यांच्या नाटकातले शेवटचे स्वगत सुरू होतं आणि त्या स्वगतावर नाटकाचा शेवट होऊन पडदा पडतो. त्यावेळी नाटकाचा पडदा पडता पडता इकडे आतमध्ये सावंत खाली कोसळले. हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्यांचा रंगमंचावरच मृत्यू झाला. नाटककार अभिनेते नागेश जोशी, शंकर घाणेकर, राजा गोसावी, शाहीर vithhal umap आदी कलाकारांनाही अशाच प्रकारे मृत्यूनं गाठलं होतं. देवमाणूस नाटकाचे लेखक, नाटकातील प्रमुख भूमिकेत असलेले नागेश जोशी यांना एका प्रयोगाच्या वेळी असं मरण आलं. तर अभिनेते शंकर घाणेकर यांनीही कोकणातील एका प्रयोगाच्या वेळी अखेरचा श्वास घेतला. भ्रमाचा भोपळा या नाटकाचा प्रयोग मुंबईत दीनानाथ नाट्यगृहात सुरू होता. राजा गोसावी रंगभूषा करून तयार होते. प्रयोग सुरू होण्यापूर्वी रंगपटातच त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. त्यांना तातडीने रुग्णालयात नेण्यात आलं, पण त्यांचा मृत्यू झाला. शाहीर vithhal umap यांचं नागपूर येथे हजारो प्रेक्षकांच्या साक्षीनं व्यासपीठावर ते कार्यक्रम सादर करत असताना अचानक खाली कोसळले आणि त्यांचं निधन झालं.
आपली कला सादर करताना मरण येणं हे एखाद्या कलाकारासाठी पुण्याचं मानलं जातं. चित्रपटसृष्टीमधील अशी एक लोकप्रिय अभिनेत्री जिला मंचावर आपली कला सादर करतानाच मृत्यू आला. त्या होत्या आपल्या नृत्याने सगळ्यांना मंत्रमुग्ध करणाऱ्या आणि छोट्या पडद्यासह मोठा पडदा गाजवणाऱ्या ashwini ekbote. बावीस ऑक्टोबर दोन हजार सोळा रोजी पुण्यातील भरत नाट्य मंदिरात एका कार्यक्रमादरम्यान स्टेजवर कोसळल्याने अश्विनी यांचं निधन झालं. महाराष्ट्रात एकोणीसशे ऐंशी सालच्या आसपास पेट्रोल डिझेलची अभूतपूर्व कमतरता होती. त्यामुळे लहान गावामध्ये नाटक कंपनीची गाडी तिथे जाताना इंधनाची दोन तीन पिंप भरून बरोबर घेऊन जात असायची. त्याच गाडीत नाटकाचे कपडे लत्ते, इतर सामान, नाटकात भूमिका करणारे कलावंत आणि अन्य सेवकवर्ग बसबरोबर या गावाहून त्या गावाला जायचे. अशाच एका बसमधून जात असताना मुंबई गोवा महामार्गावर बसला आग लागून अभिनेत्री shanta jog, सतीश दुभाषी, जयराम हर्डीकर आणि इतर कलावंतांचा मृत्यू झाला. या सर्व दिवंगत कलावंतांना भावपूर्ण श्रद्धांजली.